मित्रांनो, हल्ली माझ्या जाहिराती भयंकर वाढत चालल्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीचे लोकं पण जाहिराती देऊ लागले होते. कारण मला अशा जाहिराती नको आहेत की लोकांना भरपूर जाहिराती दिसतील आणि मग लोकांची अडचण होईल, असे नको आहे मला. ज्या मुली बघतायत त्या मुलीसुद्धा कमी होणार अशाने. त्यापेक्षा कसं, ज्या मुली बघतायत खरोखर, ज्यांच्या अपेक्षा आहेत किंवा काय, तर त्या मुलींना व्यवस्थित चांगलं घर भेटावं हा माझा उद्देश आहे. तर त्यामुळे म्हणून मी जाहिरात फी वाढवली आहे, बाकी कुठलाही हेतू नाही आहे. आणि ज्यांना शक्य होत नाही जाहिरात देणं, त्या त्या लोकांसाठी वेबसाईट पहिल्यापासूनच आहे. तर त्या लोकांनी फक्त वेबसाईटवरती जायचं, तिकडे टाईमपास करायचा आहे. आणि फक्त आणि फक्त मुलींसाठी मी काम करतो आहे. ज्या मुली गोरगरीब आहेत त्या चांगल्या घरात जाव्यात हा माझा प्रयत्न आहे. त्यासाठी जे प्रोफेशनल लोकं आहेत त्यांनीच जाहिरात द्यायची आहे. जाहिरातचा दर आहे तो 2000 आहे आजपासून. त्यामुळे कसं, ज्यांची परिस्थिती आहे अशा लोकांनी जाहिरात द्यायची आहे. जे हिशोबी आहेत, म्हणजे जे पैशाचा हिशोब करणारे आहेत, अशा लोकांनी कृपया जाहिराती मला द्यायच्या नाही आहेत. कारण कारण विषय कसा आहे की काही लोकांना रिस्पॉन्स पटकन येतो, काही लोकांना उशिरा येतो. तर त्यामुळे कसं, हे सगळं मला माहिती आहे, कारण मी 20 वर्ष काम करतो आहे. तर आम्हालासुद्धा 50-60 हजार रुपये कुठेतरी मोजतो आम्ही पेपरला म्हणा किंवा इतर ठिकाणी, त्यात कुठे आम्हाला रिस्पॉन्स येतो. तर त्याच्यामुळे कसं आहे, मी हे फार कमी पैशात मी एवढं काम करतो आहे. ज्यांना पटतं आहे त्यांनी जाहिराती द्यायच्या आहेत. बाकी सगळ्यांनी चॅनल मला जर बघायला पाहिजे असं मी म्हणत नाही. उगाच कोणी गर्दी करू नका चॅनल बघण्यासाठी. मी असं म्हणत नाही की सगळ्यांनी बघायलाच पाहिजे माझं चॅनल किंवा काय, अडकून राहा चॅनलवरती, गर्दी करून राहा, हे मी कधी सांगत नाही. मला रिस्पॉन्स फक्त जो यायला पाहिजे तो ओरिजिनल असावा, हा माझा निव्वळ हेतू आहे आणि म्हणून मी चॅनल ओपन केलं आहे. मुळात मी जर ठरवलं तर मी इतर जे मी आता गोव्यात राहतो, तर गोव्यातले व्हिडिओ मी टाकू शकतो, गोव्यातल्या बीचांचे म्हणा किंवा इतर कुठले व्हिडिओ टाकू शकतो. मी यूट्यूब कसंही चालवू शकतो. पण मला आवड आहे म्हणून मी थोडंसं म्हटलं त्याच्यामध्ये सोशल काम करूया, कोणाचं तरी चांगलं होईल या दृष्टिकोनातून मी काम करतो आहे. मला इच्छा आहे म्हणून मी काम करतो आहे. पण प्रत्येक वेळी लोकांनी अडचण निर्माण केली तर लोकांना पण कळायला पाहिजे माझं महत्त्व, मी खरंच काय करतो आहे. मी आतापर्यंत जेवढे मेळावे घेतले, वधूवर मेळावे, ते कधीही पैसेचा हिशोब केला नाही. एक रुपयासुद्धा मी घेतला नव्हता मेळाव्यामध्ये. मेळावे पूर्ण फ्री असायचे. मला जागोजागी जिथे जिथे मेळावा घ्यायचो तिथे हॉलला पण खर्च करायचो मी आणि मेळावे फ्रीमध्ये असायचे. खूप लांब लांब मेळावे घेतलेत. तर हे लोकांना लक्षात यायला पाहिजे. आणि आजचं जे म्हणजे जे बाकीचे जे मेळावे घेतात ते एक भयंकर पैसा कमवतात, प्रचंड पैसा कमवत आहेत. हे लोकांना लक्षात येत नाही. मग जर मी एवढं काम करत होतो तर लोकांनी रिस्पॉन्स पण तितका दिला पाहिजे, तो मिळत नाही. आणि म्हणून मला असं काही नाही, मी उगाच जाहिरातीवर गर्दी करणार नाही. मी काम जे करतो ते मुलींसाठी करतो आहे. ज्या गरीब मुली आहेत, ज्या अत्यंत गरीब आहेत, त्या मुली चांगल्या घरात जाव्यात आणि हाच माझा हेतू आहे. कारण मुलांची लग्न तर होणे कठीण आहे, मुलांची लग्न भविष्यात खूपच कठीण आहे, होणे शक्य नाही आहे. तर मला जे प्रोफेशनल लोकं आहेत आणि ज्यांना वधू पाहिजे, खरंच गरजू आहेत, अशा लोकांनी जाहिरात द्यायची आहे. तर त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. म्हणून मी माझी फी वाढवतो आहे. माझी फी कमी जर असेल तर काय होणार, जे चुकीचे लोकंसुद्धा जाहिराती देतील, जे टाईमपास करणारे आहेत ते लोकंसुद्धा जाहिराती देतील आणि ते मला नको आहेत. आणि म्हणून मी जाहिरात दर आजपासून मी वाढवत आहे. आजपासून माझी फी 2000 असेल जाहिरातची फी, हे लक्षात घ्या. इथे मी फक्त आणि फक्त जाहिरात करतो, बाकी मी काहीही काम करत नाही आहे, हेही लक्षात घ्या. इथे रिस्पॉन्स चांगला आहे कारण मी डायरेक्टली फोन नंबर टाकतो आहे. जे स्थळ जाहिराती देतील त्यांचा डायरेक्टली नंबर मी शो करतो आहे. तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ माझे बघितला असणार, वराच्या आईचा नंबर, वराच्या वडिलांचा नंबर, वराच्या भाऊचा नंबर, वराच्या बहिणीचा नंबर किंवा नवरा मुलाचा संपर्क, असे डायरेक्टली त्यांचे नंबर मी टाकलेले आहेत. कुठलेही चुकीचे बायोडाटा मी टाकलेले नाहीत. आता फी वाढवल्यामुळे काय होणार आहे, जे खरे लोक आहेत तेच येणार, जे गरजू आहेत तेच येणार, जे चुकीचे लोक येणार होते ते आता येणार नाहीत. आणि म्हणून मी फी मुद्दाम वाढवली आहे. भविष्यात कदाचित अजूनही फी वाढवावी लागेल मला, जर फ्रॉड होत असतील तर अजूनसुद्धा मी फी वाढवणार आहे भविष्यात, कारण भविष्यात अशा तक्रारी घडणार आहेत, माझ्या लक्षात येत आहे. कारण आज जे फसवाफसवीचे धंदे जे आहेत, ते फसवण्याचे धंदे जे आहेत ना, ते लोकं पेमेंट करू शकतात. कारण मी जी फी घेतो आहे ती फार कमी घेतो आहे, त्याचा रिस्पॉन्स खूप छान येणार आहे. त्याच्यामुळे कसं की चुकीचे लोकं पण घुसतील, चुकीचे लोकं जाहिराती देतील आणि ते मला नको आहे. आणि मुलींनो लक्ष द्या, मी जे जाहिराती घेतो आहे ते खरेखुऱ्या जाहिराती आहेत, खरी स्थळं आहेत ती. त्यामुळे कसं तिथे तुम्ही डायरेक्टली फोन लावून तुम्ही तुमचं जे काय आहे स्टेटस, तुमचं प्रोफाईल आहे ते प्रोफाईल त्यांना सांगू शकता, त्यांचं प्रोफाईल तुम्ही ऐकून घेऊ शकता, तुम्ही ऐकलेलं असता मुळात, पण त्यांची चौकशी करा, ते खरंच बायोडाटामध्ये सांगितल्याप्रमाणे आहेत का याची चौकशी करा आणि लग्न करा. पुन्हा कुठेही गडबड होता कामा नये. लग्न एकदाच करायचं आहे, त्यामुळे चुकीचं काही घडता कामा नये याची जबाबदारी घ्या आणि जबाबदारीने लग्न करा. कारण आत्तापर्यंत मी जेवढं काम केलं आहे, जेवढे लग्न जुळवलेत, त्या लग्नामध्ये अजून तरी कुठे गडबड झाली नाही आहे. पण भविष्यात गडबड होऊ शकते, कारण माझं नेटवर्क वाढत आहे, माझे सबस्क्रायबर पण वाढत आहेत. माझे सबस्क्रायबर आता 5000च्या वरती सबस्क्रायबर झालेत. भविष्यात अजून वाढतील आणि जेवढे जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढ्या फ्रॉड घटना घडतील आणि फ्रॉड होऊ नयेत यासाठी माझा प्रयत्न आहे. मला विनाकारण सबस्क्रायबर.